बोधगया महाविहार एकोणीसशे एकोणपन्नास कायदा कलम रद्द करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आणि जिल्हाधिकारी यांना निवेदनही देण्यात आले. हे विहार ब्राह्मण आणि इतर समाजाच्या कब्जात असून तिथे बौद्ध धर्माऐवजी जाणीवपूर्वक धार्मिक कर्मकांड केले जात आहेत. त्यामुळे बुद्धांच्या मूळ तत्वाला बगल देण्याचा हा प्रयत्न आहे. भंते गोविंदो मानदो, भंते ज्ञानज्योती यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, कमलाताई खांडेकर, अलकाताई वाघमारे, उल्काताई तामगावकर, महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नमो धम्माय नमो संघाय. आज बारा मार्च दोन हजार पंचवीस या ठिकाणी महाबोधी महाविहार बौद्धगया या हे विहार ब्राह्मण मुक्त व्हावे याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, आम्हीही भिक्खूच्या माध्यमातून दोघेही आहोत, वाढवून आलेलो आहोत. म्हणून जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत, आणि आता साहेबांनी सांगितलं की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि नवीन व्यवस्थापन करून तो कायदा निर्माण केला पाहिजे. आणि त्या महाबोधी महाविहार समितीमध्ये बौद्धाशिवाय दुसरा कोणताच कोणत्याही जाती धर्माचा माणूस नसला पाहिजे. कारण इतर धर्मामध्ये पाहतो, राम मंदिरामध्ये सर्व हिंदू आहेत, ख्रिश्चनामध्ये सर्व ख्रिश्चन आहेत, इस्लामामध्ये मस्जिदमध्ये इस्लाम आहे, मग बौद्ध मंदिरामध्ये फक्त बौद्धच पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी <coughs> जोपर्यंत मिळत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवणार आहोत. साधू साधू.
ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी सम्राट राजा अशोकानं इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधकाम केलेलं आहे. त्या महाबोधी विहारामध्ये आता सध्या हिंदू पंडितांचं वर्चस्व आहे. तिथं नऊ जणांची जी समिती आहे ती बुद्ध मंदिर एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे नऊ जणांची समिती आहे त्याच्यावर व्यवस्थापन आणि नियोजन करण्यासाठी. तर त्यामध्ये पाच हिंदू आहेत, त्यामध्ये एक गया जिल्ह्याचा जिल्हा अधिकारी आहे आणि बाकीचे राहिलेले चार हे बौद्ध आहेत. आणि त्याचं जे काही मिटिंगा आयोजित केल्या जातात, तिथं जे काही निर्णय घेतले जातात, त्यामध्ये फक्त चार जरी उपस्थित असतील तरी सुद्धा तिथं त्या मिटिंगमध्ये झालेल्याची झालेल्या ज्या काही चर्चा आहे त्याचे त्याची अंमलबजावणी केली जाते. मग आता इथं जर पाच जर हिंदू असतील तर त्यामध्ये पाचीच्या पाची हजर झाले तर आपल्या चार जणांना काहीही महत्व राहत नाही बौद्धांना. आणि हे जे काय बौद्ध बौद्ध विहार आहे तो बौद्ध विहार हे आता तिथं आंतरराष्ट्रीय स्तरावरून म्हणजे जगाच्या सर्व कानाकोपऱ्यातून बौद्ध राष्ट्रांमधून लोक तिथं बुद्धांचं तिथं तिथे एक स्थान आहे, त्यासाठी तिथं ते वर्षभर येत असतात. त्याचप्रमाणे भारतातले सगळे बौद्ध तिथं आपलं एक श्रद्धास्थान आहे, त्यामुळे तिथं एक तिथं येत असतात. आणि त्यामध्ये फक्त बौद्धांचंच सगळं तिथं तिथं नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे, जेणेकरून तिथं आपल्याला बौद्ध सं बौद्ध संस्कृती जी आहे ती बौद्ध संस्कृती उजागर करता येईल आणि बौद्ध बौद्ध संस्कृतीप्रमाणेच तिथं सर्व नियमन आणि व्यवस्थापन चाललं पाहिजे. आणि त्यासाठी हा एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यासाठी सर्व जगभर आणि सर्व भारतभर भारतभर हे आंदोलनं चाललेली आहेत. आणि जोपर्यंत ते मंदिर हिंदू पंडितांच्या ताब्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होत जाईल आणि ते मंदिर बौद्धांच्या ताब्यात आल्याशिवाय भारतीयाची जनता शांत बसणार नाही. जय भीम.